सेलू वीज वितरण कंपनीच्या गलथान कारभाराने एका गायीचा बळी घेतल्याची घटना घडली आहे. हम नहीं सुधरेंगे अशी भूमिका वीज वितरण कंपन्यांनी घेतली आहे. सेलू येथील वालूर नाका परिसरात मुख्य रोड लगत असलेल्या तुकारामनगर कॉर्नरजवळ लोंबकळत असलेल्या विजेच्या केबलला स्पर्श होऊन एका गायीचा जागीच मृत्यू झाला आहे. या भागातील रहिवाशांच्या म्हणण्यानुसार मागील काही महिन्यापासून तुटलेल्या केबल लोंबकळत आहेत. या केबलला सुदैवाने कोणी स्पर्श केला नसल्याने कोणालाही काही इजा झाली नाही, परंतु काल एका गायीचा स्पर्श झाल्याने तिचा मृत्यू झाला आहे. मागील काही महिन्यापासून हा केबल तुटलेला असताना वीज वितरण कंपनी या बाबीकडे दुर्लक्ष करत असल्याचं दिसून येत आहे. अजून किती जीव घ्यायचेत असा प्रश्न स्थानिक नागरिक विचारत आहेत. लवकरात लवकर याकडे लक्ष देऊन केबल नीट करावे अशी मागणी नागरिकातून होत आहे. प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.